नमस्कार, मी Azad Pawar. सध्याच्या आता गणपती बसतायत, तर जे सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव हे लोकमान्य टिळकांनी सुरू केले हे आपल्याला तर माहितीच आहे. पण एकोणीस अठराशे ब्याण्णवमध्ये भाऊ रंगारी यांनी गणेशोत्सव सुरू केले होते असं इतिहासात सापडतं. त्यानंतर एकोण अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुधर सुरू केले. त्यामागे त्यांचे दोन हेतू होते. त्यांनी सर्वात पहिले सार्वजनिक गणेशोत्सव विंचूरकर वाड्यात पुण्यामध्ये सुरू केले. तर त्याच्या मागचे त्यांचे दोन हेतू म्हणजे पहिला हा की जे आता होतं सेक्शन वन फोर फोर एकशे चौवेचाळीस लागू केल्यावर जास्त लोक एक ठिकाणी जमू शकत नाही, त्यावेळेस पण तसंच होतं. आणि जमायचं पण असेल तर इंग्रजांची परमिशन घ्यावी लागायची, तर ती परमिशन नाही घेत घ्यायला पाहिजे यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले. यामुळे जेणेकरून लोक एकत्र येतील आणि जे क्रांतिकारींचे विचार आहे ते पसरवण्यात त्यांना सोपं जाईल असं. आणि दुसरा हेतू म्हणजे जे सर्व जाती धर्म पंथाचे लोक एकत्र येतील आणि जी इंग्रजांची नीती होती डिवाइड अँड रूल पॉलिसी, ज्यामुळे फूट डालो राज करोची जी नीती होती ती त्यांची फेल जाईल बुवा असं. हे दोन हेतू होते त्यामागचे. पण हल्लीला काय चाललंय की सर्व लोक गल्लोगल्ली गणपती बसवत आहेत. जे सार्वजनिक गणेश उत्सव आहे ते सोडून दिलं, फक्त गणेश उत्सव साजरा करतोय आपण. तर यावर विचार केला पाहिजे, ज्यामुळे जे प्रदूषण होतंय, ध्वनी प्रदूषण असो या पाणी प्रदूषण असो, तर ते थांबेल. कारण सार्वजनिक गणेश उत्सव आपण साजरा केला पाहिजे. वंदे मातरम.